प्रभाग क्रमांक 31 मधील रस्त्यांची पुरती दुर्दशा झाली असून नागरिकांना वाहनं चालवताना तारेवरची कसरत करावी लागतीये. रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून अपघात होण्याची शक्यताच वाढली आहे. महापालिका प्रशासनानं या रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करून डांबरीकरण करावं अशी मागणी शिवशंभो नारायण ग्रुपच्या महिला अध्यक्ष पूजा तेलंग आणि सामाजिक कार्यकर्ते शिवा तेलंग यांनी महापालिका उपायुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. प्रभाग 31 मधील रस्त्यांची दुरावस्था तात्काळ दुरुस्त होऊन या रस्त्यांवर ठिकठिकाणी स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे. तरी रस्त्याची कामं, स्पीड ब्रेकरची कामं होण्यासाठी विनंती करण्यात आली असून रस्त्याच्या दुरुस्त्यांमुळे गेल्या 2-3 महिन्यांमध्ये अपघाताचं प्रमाण वाढलंय. भविष्यात अजून असे प्रकार होऊ नये यासाठी तात्काळ कार्यवाही करावी. ही कामं तात्काळ न झाल्यास पाथर्डी फाटा शिवारातील रहिवाशांसह उपोषण करणार असल्याची माहिती शिवशंभो महिला ग्रुप अध्यक्ष पूजा शिवा तेलंग शिवसेना पक्षाच्या वतीनं मनपा उपायुक्तांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी महिला पदाधिकारी करुणा धामणे, नलिनी शार्दूल, साथी भागवत, शुभांगी खरात, अरुणा सोनवणे, सलोनी आहेर, कुसुमताई, सुलोचना कुमावत, हिना शेख, कमल शिंदे, नम्रता मराठे, त्याचबरोबर परिसरातील अनेक महिला नागरिक यावेळेस उपस्थित होते.
आज आम्ही उपायुक्तांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. आमच्या प्रभाग क्रमांक 31 इथे खूप समस्या आहे, म्हणजे जशी की रस्त्याची, रस्ता खूप खराब आहे, खूप खड्डे आहे आणि पाथर्डी फाटा ते पाथर्डी गाव इथे जो मोठा रस्ता आहे इथे स्पीड ब्रेकर अजिबात नाही आहे आणि त्यामुळे खूप मोठे मोठे अपघात घडत आहेत. बऱ्याच जणांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे आम्ही निवेदन दिलं आहे सरांना शिवसेनेच्या वतीने की तेवढं एक आमचं काम करावं.
उपायुक्त साहेब यांना निवेदन देण्याकरता आलो होतो आणि जसं ताईंनी सांगितलं की रस्त्याची खूप दुरावस्था झाली आहे, धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि वाहनांना तर वेगच नाही, तर ह्याकरता स्पीड ब्रेकर टाकावे आणि प्रभागातील समस्या दूर कराव्या.
सेनेच्या वतीने आज आम्ही महिला आघाडीने निवेदन दिलेलं आहे की प्रभाग क्रमांक 31मध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, पण सर्वात महत्त्वाची जी समस्या होती ती खड्डे आहेत. त्याच्यानंतर पाथर्डी ते पाथर्डी गाव, पाथर्डी फाट्यापासून तर तिथे खूप सुसाट गाड्या वेगाने आहेत, तिथे वेगाचं काही नियंत्रण नाही आहे. त्या संदर्भात आम्ही तिथे उपायुक्त आहेत साताळकर साहेब, त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदनात त्यांनी खुलासा केला की लवकरच, कारण काय आहे की निवडणुका खूप कधीच्या नाही झालेल्या, त्याच्यामुळे प्रभागामध्ये नगरसेवक नसल्यामुळे कामं होत नाहीत. आणि प्रशासनाला आम्ही एक ठणकावून सांगितलं की आमच्या एरियातले जे काही प्रभागातले रस्ते आहेत, त्याच्यानंतर पाण्याच्या समस्या आहेत, खूप समस्या आहेत, पण रस्त्याच्या समस्यांविषयी आम्ही निवेदन दिलं. आणि पाथर्डी गाव ते पाथर्डी फाटा ह्या इथे सुसाट रस्त्यात जे काही वाहनं चालतात तिथे नियंत्रणासाठी स्पीड ब्रेकर टाकावेत असं आम्ही निवेदन दिलं. आणि सर्व महिलांना, कारण काय आहे की जेंट्स बाहेर जातात आणि प्रत्येकाला धाकधूक असते की आपले घरचे व्यवस्थित आले पाहिजेत आणि ह्या याच्यातून रस्त्यांची खूप मोठी समस्या असल्याने आम्ही निवेदन दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News today Nashik.